सर्वांना शुभ सकाळ. इंग्रजी वर्षाच्या सुरुवातीला मराठमोळा आपला मकर संक्रांतीचा सण असतो, त्याचीच पूजा कशी करायची आपण हे इथे थोडक्यात पाहणार आहोत. त्यासाठी देवाजवळची बाजू मी झाडून पुसून लख्ख केलेली आहे. स्वच्छ पाटावर आपण आता पाच ठिकाणी तांदूळ व्यवस्थित ठेवून घेणार आहोत. मग बाजारातून आणलेले हे सुगड काळ्या रंगाचे किंवा लाल रंगाचे कुठलेही घेतले तरी चालतात. त्याला आपण सलग दोरा पाच वेळा किंवा सात वेळाला वेढा करून घ्यायचा आहे आणि मग एक एक करून आपण ते सुगड, याला सुगड म्हणतात, हे सुगड आपण त्या प्रत्येक तांदूळाच्या याच्यावर ठेवणार आहोत. असे पाच सुवासिनीला पहिल्या दिवशी आपण सूर्यास्ताच्या आधी हे सुगड वाण म्हणून झाकून द्यायचं असतं. अशा प्रकारे आपण सगळ्या सुगडाला दोऱ्याचे वेढे व्यवस्थित बांधून घेणार आहोत. आणि हा आपला संक्रांतीचा सण आपल्या शेतात पिकलेल्या धान्याला किंवा ह्या निसर्गाला जणू अभिवादन करण्यासाठी आपण त्याची व्यवस्थित पूजा करत असतो, त्याला मान देत असतो योग्यरित्या. तर अशा प्रकारे आपल्या शेतात पिकलेले जेही धान्य आहेत ते आपण या सुगडामध्ये एक एक करून टाकणार आहोत. आणि त्याच्यात बाकीचे जर आपल्याकडे धान्य नसेल तर डाळ तांदूळ हे प्रत्येकाच्या घरी असतं, तर गरिबांनासुद्धा हा सण तेवढ्याच याच्याने साजरा करता येतो. तर अशा प्रकारे आपण डाळ तांदूळ तर घालणारच आहोत, शिवाय गहू, हरभरा, बोरं, नंतर गाजर, वेगवेगळे प्रकारच्या शेंगा आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आणि त्याच्याबरोबरच रेवडी आणि तयार के केलेले तिळगुळाचे लाडू आणि एक रुपयाचं नाणं त्याच्यामध्ये व्यवस्थितरित्या घालून घेणार आहोत. आणि उसाच्या या गंडोऱ्यासुद्धा आपण त्याच्यामध्ये व्यवस्थित करून घालणार आहोत. इथे मी फुलांचे सुद्धा ताट व्यवस्थित सजवून घेतलेले आहे. सौभाग्याचं लेणंसुद्धा आपण इथे घेतले आहेत, गजरे घेतलेले आहेत सुवासिनींना देण्यासाठी. आणि आपण त्याच बाजूला काटेरी हलवा घेतलेला आहे, तो सुद्धा आपण व्यवस्थित सजवून घेतलेला आहे. नंतर पाटापुढे आपण फुलांची रांगोळीसुद्धा काढून घेतलेली आहे. तर आता आपण पुढची पूजा कशी करायची ते थोडक्यात पाहून घेऊ. चला तर मग
आता ह्या सुगडमध्ये आपण एक एक धान्य सगळं घालून घेणार आहोत. सौभाग्याचं प्रतीक म्हणून आपण हळदी कुंकू याला लावणार आहोत. खालून वर हे असे करून घ्यायचं आहे.
बऱ्याचशा घरांमध्ये हीच धावपळ आणि लगबग आणि गडबड चालू असते, पण ज्या नवशिक्या असतात त्यांना हे माहिती असायला पाहिजे, म्हणून मी ही थोडक्यामध्ये सोपी करून ही पूजा सांगितलेली आहे. व्यवस्थितरित्या हळदी कुंकू लावून झाल्यावर आपण एक एक करून हे सुगड लाईनीनी अक्षतांवर लावून घेणार आहोत. त्यानंतर आपण घेतलेले सर्व धान्य एक एक करून त्याच्यामध्ये हळूहळू टाकून घ्यायचे आहेत. आणि हा सण गरिबांचा आणि मोठ्यांचा सर्वांचाच अशा रीते साजरा होतो. पूजेच्या शेवटाच्या आधी आपण ह्या अशा प्रकारे तयारी केल्यामुळे आपली पूजा सोपी आणि सहज होते आणि वेळेत पूर्ण होते. तर अशा प्रकारे आपण ही सगळी मांडणी करणं आवश्यक आहे. त्याच्या आधी घरातल्या देवांची व्यवस्थित पूजा करून घ्यायची आणि मग आपण ही मांडामांड करून आपण ते सुगड किंवा बोळके यांची व्यवस्थित सागरसंगीत पूजा करून त्याला नैवेद्य दाखवून आपण ही पूजा संपुष्टात आणायची आहे. मधोमध गणपतीची प्रतिमा म्हणून आपण सव्वा रुपये आणि सुपारी याची स्थापना करणार आहोत. नंतर धूप दीप ओवाळून घेणार आहोत, निरांजन पेटवून घेणार आहोत. नंतर दूध साखरेचं नैवेद्य दाखवायचं आहे आणि त्याला सगळ्या पूजेला आपण व्यवस्थित फुलांची मांडणी करून त्याला सुशोभित करून ही पूजा आपण व्यवस्थित संपुष्टात आणायची आहे. तर असा हा पौष महिन्यातला येणारा मकर संक्रांतीचा सण गृहिणींच्या अगदी जीवाभावाचा आणि मनाच्या जवळचा असतो, कारण ह्या निमित्ताने सर्व सखी मैत्रिणी एकत्र जमतात, आपली सुखदुःख एकमेकांबरोबर वाटून घेतात. आणि हा सण पौष महिन्यात असल्यामुळे थंडी खूप असते आणि पूर्वजांनी खूप विचार करून ही परंपरा आपल्या धर्मामध्ये आणलेली आहे. कारण ह्या याच्यात थंडी असल्यामुळे आपलं शरीर गरम राहण्यासाठी उष्ण पदार्थ म्हणजे गूळ, तीळ हे पदार्थ आहारामध्ये जास्तीत जास्त वापरले जातात. जसे तिळाची पोळी, गूळ पोळी, तिळगूळ, तिळाची वडी असे वेगवेगळे पदार्थ करून आहारामध्ये वापरले जातात. आणि ह्या सणासाठी विशेष करून काळे वस्त्र परिधान केले जातात. नव्या नवरीला काळे चंदेरी असलेल्या साड्या भेट म्हणून दिल्या जातात. हलव्याचे दागिने परिधान केले जातात. नव्या दाम्पत्यासाठी तर ही पर्वणीच असते. आणि बाकी सुवासिनी हळदी कुंकाचा कार्यक्रम घरोघरी ठेवतात. त्यानिमित्ताने सगळेजण एकत्र येतात, भेटतात आणि वाणांची लूट केली जाते. पहिले पाच वर्ष सौभाग्य लेण्यांची लूट केली जाते, त्याचं वाण दिलं जातं. त्याच्यानंतर आपल्या ऐपतीनुसार आपण कुठलंही वाण दिलं तरी चालतं. आणि ज्या घरांमध्ये लहान मूल असते त्या मुलाचीसुद्धा लूट केली जाते, त्यालासुद्धा हलव्याचे दागिने घातले जातात. गोळ्या, बिस्किटं, चॉकलेटं यांची लूट केली जाते. लहान पोरांना आमंत्रण दिलं जातं आणि अशा प्रकारे बाकी सुवासिनींनासुद्धा हळदी कुंकाचं आमंत्रण देऊन हा मकर संक्रांतीचा सण आपण यथोच्च साजरा करतो. सूर्याचे असे हे मकर राशीतले उत्तरेकडून भ्रमण म्हणून हा मकर संक्रांतीचा सण. तुम्हाला ही पूजा आणि माहिती कशी वाटली हे मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. आमची तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.